नमस्कार, मी अविनाश मुनीश्वर, करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी देवीचा हक्कदार श्रीपूजक. शारदीय नवरात्रोत्सवाचा आज आठवा दिवस, नवरात्रोत्सवाची सातवी माळ. आज देवीची दशमहाविद्यांपैकी पहिली महाविद्या महाकाली या स्वरूपात देवीची पूजा बांधण्यात आलेली आहे. या देवीचं वैशिष्ट्य किंवा कार्य असं, सृष्टीच्या विनाशाचं कार्य हिच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. सृष्टीच्या प्रारंभी चराचरात हिचा वास होता. प्रत्यक्ष भगवान ब्रह्मदेवांनी हिची आराधना मधु व कैटभ या राक्षसांचा वध करण्यासाठी, विष्णूंना जागृत करण्यासाठी हिची आराधना केली. दे देवीच्या डाव्या हातामध्ये ताजं कापलेलं नरमुंड आहे, तर उजव्या हाताची अभयमुद्रा आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.